shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News Twenty Four Sahyadri आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat. अहिल्यानगर महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल झालेल्या हरकतींवर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी शुक्रवारी सुनावणी घेतली आहे. सुनावणीसाठी छत्तीस हरकतींदार उपस्थित होते. सुनावणी झालेल्या हरकतींवर जिल्हाधिकारी अभिप्राय व्यक्त करणार आहेत. त्यानंतर प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवली जाणार आहे. राज्य शासनाच्या आदेशानुसार आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेचा आराखडा तयार करून महानगरपालिकेनं हा आराखडा राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार तीन सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला. जात पडताळणी ऑफिसमधील साहेबांना पैसे दिल्याशिवाय ते प्रमाणपत्रावर सही करत नाहीत असं म्हणून कुणबी जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी अठरा हजारांची लाच स्वीकारताना एका खासगी महिलेला लाचलुचपत विभागानं ताब्यात घेतलंय. दरम्यान संबंधित महिलेनं ही लाच कोणासाठी घेतली होती याचा तपास सुरू आहे. याबाबतची माहिती अशी की तक्रारदाराच्या मुलीला पुढील शिक्षणाकरिता कुणबी जातीचं पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक होतं. त्यासाठी दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी येथील जिल्हा जात पडताळणी समितीकडे अर्ज आणि पूरक कागदपत्र जमा केली होती, परंतु ते प्रमाणपत्र अद्याप मिळाले नाही. तक्रारदारास एका सायबर कॅफेच्या संचालकांनी उषा मंगेश भिंगारदिवे यांच्याशी संपर्क करून दिला. संबंधित महिलेवर तोफखाना पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांचा इलाका असणाऱ्या चौदा नंबर वॉर्डाकडे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून पाहिलं जात आहे. महायुती हो किंवा न हो या वॉर्डातील चारही नगरसेवक हे राष्ट्रवादीचेच उमेदवार असणार असल्याचा दावा केला जातोय. गत पंचवार्षिक भाजप आणि शिवसेनेनं राष्ट्रवादी विरोधात उमेदवार दिले होते. यंदा मात्र शिवसेनेची विभागणी झाल्यानं आणि भाजप महायुतीचा घटक पक्ष असल्यानं राष्ट्रवादी विरोधात उमेदवारी कोणाला याची जास्त उत्सुकता लागल्याचं चित्र दिसतंय.
नगर महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ आणि नियोजन शून्य कारभारामुळे नगरकर अक्षरशः त्रस्त झालेत. नागरिक विविध प्रश्नांना सामोरे जाताना दिसत आहेत. गेल्या दीड महिन्यापासून नगर शहरातील कचरा संकलनाची व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. शहरातील सर्वच भागांमध्ये मोठमोठे कचऱ्याचे ढीग दिसून येतात. कल्याण रोडवरील उद्धव अकॅडमी शाळेसमोर कचऱ्याचे ढीग निर्माण झाले आहे. त्यातच शहरात सुरू असलेल्या पावसामुळे कचरा पूर्णपणे सडल्यामुळे परिसरात दुर्गंधीही पसरली आहे. या सर्व परिस्थितीमुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलेलं असून त्यामुळे विविध आजार पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. नगर शहरात उद्भवलेल्या कचरा समस्येमध्ये आता जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावं. कचरा समस्येवर तातडीनं तोडगा काढण्यासाठी महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रभावी उपाययोजना करण्याच्या सूचना महापालिका प्रशासनास द्याव्यात अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. नगर शहरातील चांदणी चौक हे अधिकृत नाव असून याला कुठलाही इतिहास नाही. हा राष्ट्रीय महामार्ग असून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्यानं या चौकाचं नामांतर करून महर्षी वाल्मिक महाराज चौक असं नामकरण करावं. मुघलांनी आपली मंदिरं तोडली आणि अहिल्याबाई होळकर यांनी मंदिरांची उभारणी केली आहे. त्यांचं नाव आपल्या जिल्ह्याला देण्यात आलं असून आयुक्तांनी तातडीनं महासभा बोलून चांदणी चौकाच्या नामांतराचा विषय मंजूर करावा अशी मागणी अखिल भारतीय वाल्मिक समाज संघटनेनं निवेदनाद्वारे महापालिकेच्या आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.